ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात सर्वत्र खड्डे निर्माण झाल्यानं वाहन चालक आणि नागरिकांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतोय. यात अनेकदा अपघात आणि वाहतूक कोंडीचा सामना देखील करावा लागतोय. खड्डेमुक्त शहर करण्यासाठी महापालिका आयुक्त विकास ढाकणे यांनी शहरातील सर्वच रस्ते डांबरीकरण करण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे ठेकेदाराकडून हलगर्जीपणा किंवा निकृष्ट दर्जाचं काम होत तर नाही ना, यासाठी महापालिकेच्या कर्मचारी देखील सोबत ठेवलाय. त्यामुळेच शहरातील सर्वच खड्डे तंतोतंत पद्धतीने भरले जाणार आहेत. सध्या गणेशोत्सव सर्वत्र साजरा केला जातोय. खड्ड्यांचं कुठेही विघ्न नको यासाठी शहर खड्डेमुक्त करण्याचा निर्धार महापालिका आयुक्त विकास ढाकणे यांनी घेतला असून दोन दिवसात सर्वच रस्ते खड्डेमुक्त होणार आहेत. त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.